मित्रांनो, फक्त एक नारळ घरात इथे ठेवा, इच्छा लगेच पूर्ण होईल आणि नशिबाची साथ तुम्हाला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला एक पूजेचे नारळ आणायचे आहे. कोणत्याही दिवशी तुम्ही हे नारळ आणू शकता. हे नारळ आणल्यानंतर त्याला सोलायचं नाही, कारण ते नारळ आपल्याला फोडायचं नाही आहे. हे नारळ तुम्ही आणल्यानंतर गुरुवारच्या दिवशी, जो की स्वामींचा वार आहे, त्या गुरुवारच्या दिवशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा ते नारळ घेऊन तुमच्या देवघरात तुम्ही बसा. अगरबत्ती दिवा लावा. ते नारळ दोन्ही हातात घेऊन स्वामींना प्रार्थना करा की आमच्या ज्या पण इच्छा तुमच्या आहे त्या बोला की पूर्ण होऊ दे, नशिबाची साथ आम्हाला लाभू दे किंवा संकट समस्या दूर करो, अशी प्रार्थना करायची आणि ते नारळ तुमच्या देवघरात तुम्ही ठेवायचं आहे. नंतर त्या नारळाची अगरबत्ती दिवा ओवाळून पूजा करा, हळदी कुंकू लावून पूजा करा, फुलं वाहा. हे तुम्ही गुरुवारच्या दिवशी करायचं आहे. आता हे किती दिवस करायचं, तर हा नारळ तुम्ही ठेवल्यानंतर तो 21 दिवस, त्या दिवसापासून 21 दिवस तुमच्या देवघरात राहायला पाहिजे. 21 दिवस तुम्ही तिथेच त्या नारळाला ठेवायचं. रोज सकाळी देवपूजा करतो, देवघर साफ करतो, तेव्हा तो इतर देवांप्रमाणे तुम्ही उचलू शकता. देवघर साफ झाल्यानंतर पुन्हा जिथे होता तिथे ठेवा. इतर देवांप्रमाणे त्याची रोज 21 दिवस पूजा अर्चना करायची आहे. असं बोललं जातं की 21 दिवसात आपल्या मनातील इच्छा ह्या पूर्ण होतात. आपल्याला जे हवं ते मिळायला लागतं. संकट, समस्या, अडचणी असतील तर ते सुद्धा दूर होतं. फक्त 21 दिवस नित्यनियमाने आपल्याला तो नारळ देवघरात ठेवायचा आहे आणि रोज त्याचे पूजन करायचे आहे. 21 दिवस झाल्यानंतर 22व्या दिवशी तो नारळ वाहत्या पाण्यात तुम्हाला विसर्जन करायचं आहे. समुद्रात, तलावात, नदीमध्ये तुम्ही त्याला पाण्यात विसर्जन करू शकतात. नक्की हा उपाय करा, फायदा होतो. मनात श्रद्धा, विश्वास हवी. फक्त एक नारळ आणा आणि गुरुवारच्या दिवशी देवघरात इच्छा बोलून ठेवा. श्री स्वामी समर्थ.